आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
महाराष्ट्राच्या दोन उपमुख्यमंत्र्यांसमोर कलाकार महासंघाचे अध्यक्ष अनिल मोरे यांनी महाराष्ट्रातील कलाकारांच्या व्यथा मांडल्या. मुंबई, दिनांक 9/7/2024 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी व दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विधानभवन कार्यालयामध्ये जाऊन महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रातील कलाकारांच्या व्यथा मांडल्या. झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ऐन यात्रा जत्राचा सीझन असताना आचारसंहिता लागल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रातील म्हणजे बँड, बेंजो, ऑर्केस्ट्रा, तमाशा, वाघ्या मुरळी, गोंधळी, शाहीर अशा अनेक लोककलेचा समावेश असलेल्या कलाकारांचे व निर्मात्यांचे अतिशय नुकसान झालेले आहे. तरी साहेब, आपण चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रातील कलाकार व निर्माते यांच्यासाठी एक वेगळे पॅकेज जाहीर करण्याचा ठराव आपण मांडावा. तसेच महाराष्ट्रातील बँड बँजोच्या मॉडिफाय गाड्या यांना RTO मार्फत शुल्क भरून घेऊन रितसर परवानगी मिळावी, यासाठीचा ठराव अधिवेशनात मांडून त्याचा GR काढावा. महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रातील कलाकारांना जगण्याचे प्रोत्साहन द्यावे व महाराष्ट्रातील लोककला जिवंत ठेवण्याचे काम करावे. माननीय दोन्ही मंत्री महोदयांनी आम्ही याबाबतचा ठराव अधिवेशनात मांडून कलाकारांसाठी वेगळे पॅकेज जाहीर करण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. यावेळी कलाकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अनिल मोरे, तसेच कोल्हापूर जिल्हा भाजपचे अध्यक्ष माननीय समरजित सिंह घाटगेराजे, जनस्वराज्य पक्षाचे अध्यक्ष माननीय सुमित कदम, कलाकार महासंघाचे कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष अब्दुल गवंडी, मिरज तालुका अध्यक्ष रामदास पाटील, शिराळा तालुका अध्यक्ष ABASO SONAVANE, हातकणंगले तालुका महिला आघाडी संपर्क प्रमुख सौ पुष्पाताई थेरगावकर, शिराळा तालुका उपाध्यक्ष अमोल थोरात उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.